आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गडपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायोलंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप ही पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो, विजय असो, विजय असो. हर हर महादेव.
तो संकेत झाडे आणि आकाश पंडित हे करत आहेत. तरी अंकारे साहेबांना विनंती करतो की अंकारे साहेबांनी आव्हाने शिवजयंती उत्सव समिती असेल किंवा आव्हाने ग्रामस्थांच्या वतीने हा सत्कार स्वीकारावा. त्याचप्रमाणे अंकारे साहेबांचा सर्वज्ञ मल्टीस्टेट अमरापूर शाखेतर्फे या ठिकाणी झाडे साहेब आणि खैरे साहेब हे सन्मान करीत आहेत. तरी अंकारे साहेबांना विनंती की त्यांनी या सत्काराचा स्वीकार करावा. सर्वज्ञ मल्टीस्टेट अमरापूर तर्फे झाडे साहेब व खैरे साहेब. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम संजूभाऊ कोळगे यांनी ठेवण्यासाठी प्रयत्न केले, त्यांचाही सर्वज्ञ मल्टीस्टेट तर्फे या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. त्या त्यानंतर स्वर्गीय मारुतराव घुले पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक काकासाहेब नरोडे पाटील यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तरी तो सन्मान निलेश मुटकुळे व प्रवीण काकडे हे करणार आहेत. तरी काकासाहेबांना विनंती करतो की त्यांनी सन्मानाचा स्वीकार करावा. त्यानंतर बरामपूरचे सरपंच सुभाष पाटील वाणी यांचा या ठिकाणी गणेश डाके व निलेश दुरे हे या ठिकाणी सन्मान करीत आहेत. तरी सरपंच सुभाष वाणी यांना विनंती करतो की त्यांनी सन्मानाचा स्वीकार करावा.
त्यानंतर वसंत देवा यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे, तरी त्यांनी सन्मानाचा स्वीकार करावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी आव्हाणे बुद्रुकचे सरपंच रामभाऊ वाघमारे यांचा सन्मान या ठिकाणी अशोक गोसावी व शंकर आरेकर हे करत आहेत. चला पटकन. त्यानंतर सूरज घोरपडे सरपंच मळेगाव यांचा या ठिकाणी उमेश देवा व खंडू गायके हे सन्मान करीत आहेत. सूरज घोरपडे सरपंच मळेगाव यांचा सन्मान उमेश देवा व खंडू गायके हे करीत आहेत. त्यानंतर बाळासाहेब कोळगे यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे, तरी बाळासाहेब कोळगे यांनी सन्मानाचा स्वीकार करावा अशी बाळासाहेब कोळगे यांना विनंती करतो. रामभाऊ कोळगे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे, तरी सन्मानाचा स्वीकार करावा. त्याचप्रमाणे सुभाष दिघे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे, सुभाष दिघे यांनी सन्मान स्वीकार करावा. मळेगावचे सरपंच किरण घोरपडे. शिवजन्म उत्सव समिती जी आहे त्या स्थळ समितीचा एक प्रतिनिधी म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माऊली पुंडेकर यांचा सन्मान करण्यात येत आहे. माऊली पुंडेकर यांनी सन्मानासाठी मंचावर यायचंय. सर्वज्ञ मल्टीस्टेट तर्फे शिवजन्मोत्सव समितीचे माऊली पुंडेकर यांचा सन्मान करण्यात येत आहे, तर त्यांनी सर्वज्ञ मल्टीस्टेट तर्फे सन्मान स्वीकार करावा.
त्याचप्रमाणे सर्वज्ञ मल्टीस्टेटच्या वतीने हा स्तुत्य कार्यक्रम ठेवल्याबद्दल संजूभाऊ कोळगे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तरी संजूभाऊ कोळगे यांनी सन्मानाचा स्वीकार करावा. त्याचप्रमाणे गजानन माध्यमिक विद्यालयाच्या वतीने तुमच्याशिवाय हंकारे सर या ठिकाणी संजूभाऊ कोळगे यांचा या स्तुत्य कार्यक्रम ठेवल्याबद्दल सन्मान करीत आहेत. त्याचप्रमाणे हंकारे सर यांचा सन्मान गजानन माध्यमिक विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य श्री नांगरे सर हे या ठिकाणी हा विद्यालयाच्या मुलांकरता चांगला कार्यक्रम आहे म्हणून या ठिकाणी नांगरे सर हे सन्मान करीत आहेत हंकारे सर यांचा. या ठिकाणी भाग्यश्री दीक्षित यांना विनंती करतो की त्यांची त्यांनी मंचावर येऊन दोन शब्द बोलावे. भाग्यश्री दीक्षित यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर येऊन दोन शब्द बोलावे.
आदरणीय सरपंच तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर, प्रथमतः तुम्हा सर्वांना मी शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज हा कार्यक्रम संजू भाऊ कोळगे यांनी आपल्या गावासाठी ठेवला आहे, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देते. खरं तर असे कार्यक्रम होणे गावात खरंच फार काळाची गरज आहे, कारण यामुळे आपल्या महिला भगिनींना, सर्व गावकऱ्यांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि तसेच वेगवेगळ्या अशा चर्चेच्या माध्यमातून चांगले विचार ऐकायला मिळतात, गावाला गाव पण येते. त्यामुळे आपण हा कार्यक्रम नुसते इथे सहभाग होऊन याचा काही जबाबदारी आहेत त्याही आपण पार पाडल्या पाहिजेत. पण हा कार्यक्रम म्हणजे नुसता आपण याच्यात उत्साह घेऊन नुसतं सहभागी होऊन याची जबाबदारी संपत नाही. त्यासाठीही आपण गावासाठी एकत्र येऊन काहीतरी करण्याची सहभाग घेतला पाहिजे, तरच या कार्यक्रमाचा अर्थ साध्य होईल असे मला वाटते. संजू भाऊंच्या शब्दाला मान देऊन आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल मी शिवजयंती सकल शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने तुम्हा सर्वांना धन्यवाद देते. आणि माझी एक इच्छा आहे की पाच मिनिटासाठी सर्वांनी स्वतःच्या जागेवर उभा राहा. आपला उजवा हात मूठ बंद करून आपल्या छातीवर ठेवा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती गजाश्वपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र प्रारंगत, राजनीती.
धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज की, शिवछत्रपती महाराज की, शिवछत्रपती महाराज की. हर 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 हर. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी दीक्षित ज्वेलर्सच्या वतीने आपणा सर्वांचे आभार मानते.
तर संजीव भाऊला विनंती करतो की त्यांनी दोन मिनिट.
शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर आपल्या पावन गणपतीच्या भूमीमध्ये ज्यांचं प्रमुख व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे, असं एक महाराष्ट्राचं धगधगतं व्यासपीठ सन्माननीय आदरणीय वसंतरावजी हंकारे सर यांचं मी प्रथमतः या पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेते आणि लोकनेते मारुतरावजी घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आदरणीय काकासाहेब पाटील नरोडे, व्यासपीठावर उपस्थित बरामपूरचे सरपंच आमचे मित्र सन्मान्य सुभाषरावजी वाणी साहेब, पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय बाळासाहेब पाटील कोळगे, सन्मान्य रामभाऊ पाटील कोळगे, या गावचे सरपंच सन्मान्य रामभाऊ वाघमारे, आमचे दुसरे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते आदरणीय वसंतदेवा भालेराव, सोसायटीचे व्हाईस चेअरमन सन्मान्य सुभाषरावजी दिघे साहेब, उपस्थित सर्वच माता भगिनी, पुरुष मंडळी, तरुण सहकारी, आव्हाणे खुर्द, बरामपूर, शहापूर, दिंडेवाडी या गावातून आले सर्व तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, खरं तर जाधव सरांनी सांगितलं आता की मी हंकारे सरांना एक वर्षापासून फोन करायचो, पण आमच्यामध्ये तारखेचा मेळ जुळत नव्हता, कारण साहेबांच्या तारखा चार चार पाच पाच महिन्याच्या भारतराव या बुक आहे. एक दिवस माऊली पुंडेकर, संकेत झाडे आणि संग्राम चोथे, आकाश भैया पंडित हे माझ्याकडे आले आणि मला त्यांनी सांगितलं की आपण दिवाळीला फराळाचा कार्यक्रम करतो, संक्रांतीला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो, परंतु ह्या तरुणांना काही गोष्टीपासून बाजूला करण्यासाठी आपल्याला काही करता येईल का आणि शिवजयंतीच्या दिवशी चांगला कार्यक्रम घेता येईल का? सर, चर्चा चालू होती आमची पाच जणांची आणि तेवढ्यात मी मोबाईल काढला आणि तुम्हाला फोन केला. तो फोन तुम्हीच उचलला आणि तुम्ही सांगितलं की शिवजयंतीला माझे कार्यक्रम बुक आहेत, मला ते शक्य होणार नाही. मग त्यांच्या माझ्या पीएशी तुम्ही बोलून घ्या. मी त्यांच्या पीएशी बोललो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला चार वाजता सिन्नरला कार्यक्रम आहे. म्हटलं सर, सिन्नरचं आणि आमचं अंतर साडेतीन घंट्याचं आहे. जर आमचा कार्यक्रम साडे अकरा बाराला संपला तर तुम्ही साडेतीन चार वाजेपर्यंत सिन्नरला जाऊ शकता. आणि साहेबांना एकच विनंती केली की एक वर्षापासून आपलं कुठंच जुळना, ह्यावेळेस तरी मला तारीख तुम्ही द्या. साहेबांनी तात्काळ मान्य केलं. म्हणून मनापासून हंकारे सर तुमचं मी पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. गेल्या चार दिवसापासून आपली गाडी अनाउन्समेंटची दहा बारा खेड्यामध्ये फिरते आणि खेड्यामध्ये फिरत असताना माता भगिनीला आम्ही आवाहन करतो, वडीलधारी मंडळीला आम्ही आवाहन करतो. गेल्या वर्षभरामध्ये खास करून विद्यालयाच्या बाबतीमध्ये खूप तक्रारी वाढल्या आणि आपण समजावून सांगून बऱ्याच ठिकाणी फरक पडत नाही आणि त्याला जालिम उपाय काय, तर या महाराष्ट्राला हंकारे सरांच्या रूपाने एक स्वप्न पडलं आणि आज हजारो तरुण तरुणी तुम्ही वाईट घटनापासून वाचवल्या. म्हणून मनापासून सर तुमचं मी या शेवगाव तालुक्यामध्ये स्वागत करतो. मी आज मला माहिती आहे की आपल्याकडे सकाळची लाईट आहे, पण मी सांगितलं होतं तुम्हाला लाईट महत्वाची नाही, तुम्हाला कांदे खुरपायचं महत्वाचं नाही, तुम्हाला गहू कापायचं महत्वाचं नाही, पण तुमच्या घरामध्ये असलेला मुलगा, तुमच्या घरामध्ये असलेली मुलगी जर सुधारली तर तुमच्या आयुष्याची ती संपत्ती होऊ शकते. आणि म्हणून एक दिवस लाईटकडे दुर्लक्ष करा, पिकाकडे दुर्लक्ष करा, परंतु ही आज जी काही गोल्डन वेळ तुमच्या समोर आलेली आहे ही वेळ परत तुमच्या समोर येणार नाही. अतिशय कुटुंबाने एकत्र बसून बघण्याचा हा कार्य व्याख्यान आहे, याच्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे, पिढी बदलण्यासारखं आहे. आणि म्हणून मी सगळ्याला विनंती केली होती की तुम्ही आयुष्यभर दारे धरणार आहात, तुम्ही आयुष्यभर पिकाला पाणी देणार आहात. आज लाईट उद्या परत येणारच आहे, लाईट परवा येणार आहे, परंतु हंकारे सर आता दहा वाजता आल्यानंतर जर बारा वाजता निघून गेले तर ते परत आपल्या गावी आणायला एक वर्ष आपल्याला लागल. ही गोष्ट तुम्ही डोक्यामध्ये ठेवा. आणि म्हणून हे जे कच्चे बच्चे आहेत हे जर आपल्याला चांगले घडवायचे असतील, आमचे तरुण मुलं जर चांगले घडवायचे असतील आणि एका चांगल्या दिशेने आपल्याला पाठवायचे असेल तर आपल्याला अशा व्याख्यानाची गरज आहे. मी खास करून माझ्या माता भगिनींचं, वडीलधारी मंडळींचं, तरुण सहकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो की हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे मित्रांनो. आणि या कार्यक्रमाचा तुम्ही आनंद घ्या, नुसता आनंद घेऊ नका, तर याच्यातून स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारची माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण आलात म्हणून मनापासून तुमचं स्वागत करतो, आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर मी काकासाहेब पाटील नरोळे यांना विनंती करतो की थोडक्यात त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात.
खरं तर आजच्या कार्यकारी सरांचा ऐकायला आलो आहोत आणि त्यामध्ये आपण बोलणं आणि आपला वेळ घेणं, आपला वेळ तर घेणंच पण त्यांचा वेळ घेणं तर संयुक्तिक होणार नाही. मी सरांना पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. प्रचंड इच्छाशक्ती, प्रलग भाषण शैली याच्यातून त्यांनी फार मोठं एक स्वतःचा निर्माण केलेलं आहे. आणि यातून जे तरुण, आता सांगितलं का तरुण तरुणीमध्ये जे वातावरण जे दूषित होण्याचं काम सगळ्या महाराष्ट्रभर झालेलं आहे किंवा होत आहे, ते दुरुस्त करण्याचं काम सरांच्या रूपाने होत आहे. त्यांचे कार्यक्रम प्रचंड आहेत. आत्ता सांगितलं की आत्ता निघणार आणि लगेच नाशिकला जाणार, रात्री ना सिन्नरला होते, परत आज आव्हाण्याला आले आहे. म्हणून अशा कार्यबाहुल्यामध्ये आपण त्यांनी त्यांचा वेळ घेतलेला आहे, त्यांनी वेळ दिला. परत एकदा सर तुमचं आयुष्य वाढो, आमचंही आयुष्य तुम्हाला लागो आणि चांगले हातून तुमची तुमच्या हातून सेवा या महाराष्ट्राची हो अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच्या या शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, प्रवक्ते वक्ते यांचं या आव्हाणे नगरीमध्ये मी प्रथमतः आपला सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. हंकारे सर, आमचं गाव अवनी नदीच्या तीरावर वसलेलं गाव आहे. या गावाला कोणतंही आव्हान आलं तर ते सहजपणे पेलवणारं असं हे आमचं गाव. आमच्या गावामध्ये एकमुखी दत्त मंदिर आहे. महाराष्ट्रातील नवे असं निद्रिस्त स्वयंभू गणपती मंदिर आहे आणि या गणेशाच्या पावनभूमीत आपण पुनश्च एक वार स्वागत करतो आणि निश्चितच तुम्ही आमच्या गावाला नवी दिशा देऊन जाल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आतुरतेने ज्यांची वाट पाहत आहोत, तुम्ही युट्यूबवर पाहत असताना वसंत हंकारे सर तुम्ही सर्च करून पाहिलेला असणार आहे का आपण.
याला इथं असं ठेवून घेता येईल तर छान होईल.